नमो बुद्धाय, जय भीम. हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनल, आवाज महाराष्ट्राचा. समाजकारण, राजकारण, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, सहकार, कामगार विविध क्षेत्रामध्ये लोकप्रिय असलेले Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे प्रत्येक अपडेट्स आपल्या मोबाईलवर येत जातील. चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. भिक्खू संघाज युनायटेड बुद्धिस्ट मिशन यांच्या वतीने आषाढ पौर्णिमा वर्षावासानिमित्त दहा दिवसीय श्रामणेर दीक्षा पार्ट टाईम विपश्यना ध्यान साधना शिबिराचे आयोजन, वृक्षारोपण व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा धम्मकाया बँकवेट हॉल, सर्वोदय महाबुद्धविहार, लोकमान्य टिळक टर्मिनसजवळ, चेंबूर, मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचा समारोप सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी विश्वविख्यात वंदनीय पूज्य डॉक्टर भदंत राहुल बोधीजी महाथेरो विपश्यनाचार्य यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आणि रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले यांच्या सौभाग्यवती माननीय सामाजिक नेत्या सीमाताई रामदासजी आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा दिमाखदार कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी नितीन भाऊ मोरे, अनुराधा रोकडे, अरविंद निकाळजे, संजय कांबळे, सुरेखा सुर्वे, उज्ज्वला दाभाडे, स्नेहल गायकवाड, समाजभूषण कल्पनाताई सूर्यवंशी, समाजभूषण ज्येष्ठ पत्रकार तानाजी कांबळे यांच्यासह विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. सामाजिक नेत्या सीमाताई रामदासजी आठवले यांच्या समवेत रिपब्लिकन पक्षाच्या रणरागिणी ॲडव्होकेट अभयाताई सोनावणे आणि उषाताई रामलू यांच्यासह अनेक महिलाही यावेळी उपस्थित होत्या. या कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आर डी चव्हाण यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमामध्ये पूज्य भदंत राहुलजी बोधी यांनी सामाजिक नेत्या सीमाताई रामदासजी आठवले या कार्यक्रमाबद्द कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचं आपल्या भाषणामध्ये कौतुक केलं. त्यानंतर सीमाताई रामदासजी आठवले यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं आणि त्यानंतर विश्वविख्यात वंदनीय पूज्य भदंत डॉक्टर राहुलजी बोधी यांनी धम्मप्रवचन केलं. ह्या एकूणच भाषणांचा हा व्हिडिओ Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या माध्यमातून पहिल्या भागामध्ये आपण पाहू शकतो.
आनंद होत आहे. आठवले साहेब, रामदासजी आठवले हे केंद्र सरकारतील सामाजिक न्याय मंत्री म्हणून फार मोलाचं कार्य करीत आहेत. कधी ते एके ठिकाणी थांबत नाही. वारंवार वारंवार लोकांच्या प्रश्नासाठी, लोकांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी निरंतर ते दौऱ्यावर असतात आणि त्यांना साथ देणाऱ्या आमच्या सीमाताई आठवले त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या कार्यामध्ये निरंतर सहभागी होत असतात. महिला मंडळांना ते त्या प्रेरणा देत असतात, त्यांना बळ देत असतात. आणि आठवले साहेब एवढे जिकडे तिकडे फिरत असले तरीही सीमाताई आठवले ह्या फार चांगलं कार्य महिलांसाठी, समाजासाठी निरंतर करीत असतात. देशाविदेशामध्ये मोठमोठ्या परिषदेला त्या जात असतात आणि त्यांचा अनुभव आल्यानंतर त्या महिलांमध्ये शेअर करीत असतात. त्यांच्याबद्दल समाजाला मोठा स्वाभिमान आहे की एवढ्या मोठ्या नेत्यांना सांभाळणे.
पूज्य भदंत राहुल बोधीजी महाथेरो यांच्या या भाषणानंतर सामाजिक नेत्या सीमाताई रामदासजी आठवले यांचं भाषण झालं.
आणि रिपब्लिकन पक्षाच्या आमच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या आपल्या पगारे पगारे सिंधुताई पगारे, नंतर जिने मला निमंत्रित केले अशी माझी मैत्रीण तेजस्विनी, तिची मैत्रीण आणि आमची पण मैत्रीण वनिता. आज या ठिकाणी जो आषाढ पौर्णिमाचा वर्षावासचा दहा दिवस सामने शिबिराचा समारोप होत आहे आणि त्याच्या निमित्ताने आज खूप चांगला हे कार्यक्रम आयोजित, त्या निमित्ताने जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याच्यामध्ये महिलांना पुरस्कृत केलेलं जात आहे. जी मुलं दहावी बारावीमध्ये चांगल्या रीतीने पास झालेली आहेत, म्हणजे नव्वद टक्केच्या वर आणखी ऐंशी पंच्याऐंशी टक्केच्या वर, म्हणजे चांगल्या पद्धतीने त्यांनी मार्क मिळवलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांचा देखील सत्कार केलेला आहे. त्यांना एक छोटंसं प्रमाणपत्र दिलेलं आहे. तर हे बक्षीस किंवा हे छोटंसं प्रमाणपत्र हे फक्त निमित्त आहे. आपल्या कार्याचं आपली नोंद झालेली आहे. अशाच पद्धतीने इथे न थांबता महिलांनी देखील आणि मुलांनी देखील आणखी त्यांना कार्याचं बळ यावं, आणखी त्यांनी चांगल्या पद्धतीने काम करावं हे त्यांना सांगण्यासाठी आणि त्यांच्यामध्ये ऊर्जा उत्पन्न करण्यासाठी चांगला असा आज त्यांना पुरस्कृत करण्याचा कार्यक्रम अनुराधाताई यांनी घेतलेला आहे. खरं म्हणजे या बौद्ध विहारामध्ये जेव्हा पण चांगला कार्यक्रम होत असतो, आर्जवून मला नाहीतर आठवले साहेबांना राहुल बोधीजी निमंत्रित करत असतात. माझं भाग्य आहे की मी आठवले साहेबांची पत्नी आहे आणि त्या पद्धतीने मला तुम्ही सर्वजण सन्मानित करत आहात. मी आपल्या सर्वांची आभारी आहे. खरं म्हणजे आज या ठिकाणी या विहारामध्ये आल्यानंतरच कुठंतरी एक ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते आणि मन भारावून येतं. सगळ्या पॉझिटिव्ह वाईब्स इथे येतात, निगेटिव्ह थिंकिंग इथे येतच नाही. आज या ठिकाणी देशभरातून आलेले भंतीजी देखील उपस्थित आहेत, त्यांना देखील मी त्रिवार वंदन करते. राहुल बोधीजींनी सांगितल्याप्रमाणे ज्या ठिकाणी पण बुद्धिस्ट कॉन्फरन्स असते वर्ल्डमध्ये, त्या ठिकाणी अर्जवून राहुल बोधीजींच्या सोबत आठवले साहेब देखील जात असतात. काही काही ठिकाणी मला घेऊन जातात, माझं पण ते भाग्य आहे. आज आपल्याला या ठिकाणी पुरस्कृत केलं, ज्यांना पण पुरस्कार दिले त्यांचं सर्वांचं मी अभिनंदन करते. आपल्याला चहा पाण्याची, जेवणाची देखील व्यवस्था केलेली आहे आणि आपण या ठिकाणी आलात, आपलं सर्वांचं अभिनंदन करते. जास्त वेळ झालेला आहे, जास्त कोणाचे मी वेळ घेत नाही. पुन्हा एकदा मला इथे बोलवल्याबद्दल आपल्या आयोजकांची मी आभारी आहे. सर्वांना मी जय भीम करते. नमो बुद्धाय, जय भीम.
धन्यवाद साहेब.
यानंतर जगविख्यात विपश्यनाचार्य पूज्य भदंत राहुल बोधीजी महाथेरो यांचं धम्मप्रवचन झालं. या धम्मप्रवचनामध्ये ते काय म्हणाले ते आपण पुढे पाहू.
गाणं तपो सुखो. प्रत्येक माणूस सुख शांतीसाठी धडपड करतो, प्रयत्न करतो. तथागत बुद्धांनी दिलेला मार्ग बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व धर्माचा अभ्यास करून आपल्याला विशेष असा धम्म दिला. स्वतः तथागत भगवान बुद्धाच्या मार्गावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे चालत राहिले आणि आपण बघतो की बाबासाहेबांनी किती मोठी उंची गाठली. त्यांच्या तुलनेचा माणूस मिळणे कठीण. शिक्षण क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, संविधान निर्माण करण्यामध्ये, कायद्याच्या क्षेत्रात, धार्मिक क्षेत्रात, अनेक क्षेत्रामध्ये बाबासाहेबांनी उंच स्थान मिळवलं. कशामुळे माहित आहे तुम्हाला? त्यांना बेस आहे सद्धम्म. हा धम्माचा बेस माणसाला किती मोठं उठवतो, किती मोठं उंच करतो, याचे शेकडो उदाहरण आहे. परंतु वर्तमान जीवनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे मोठं उदाहरण आहे. आपल्या जीवनाला पूजनीय बनवणे, पवित्र बनवणे, धन्य धन्य करणे हे तुमच्या प्रत्येकाच्या हातात आहे. एवढी शक्ती तुमच्या मनामध्ये आहे, फक्त तिला ओळखण्याची गरज आहे, जागृत होण्याची गरज आहे. तुम्ही पाहिजे ते करू शकता, पाहिजे ते मिळवू शकता. एवढी शक्ती तुमच्या मनामध्ये लपलेली आहे. विपश्यनेच्या मार्गाने ती जागृत होत असते. म्हणून विपश्यनेला बसण्याचा प्रयत्न करा. धम्म संदेश स्कूलला येत चला. आपल्या वाणीने, आपल्या मुखाने वंदना म्हणणं शिका. बऱ्याच लोकांना वंदना येत नाही.
ते म्हणणं शिका. स्वतः बाबासाहेब आंबेडकर हे राजगृहाला राहत असताना वंदना म्हणायचे, बुद्ध मूर्तीला पुष्प अर्पण करायचे दर दिवस. ते उदाहरण आपल्या लक्षात घ्या, प्रेरणा घ्या त्यांच्यातून आणि तुम्हीही मोठे बनू शकता, ते बना. आपल्या घरी जे कार्यक्रम येत असतात, मुलाचा नामकरण असतो, स्वतःचं आपलं नामकरण असतो, वाढदिवस असतो, किंवा जे काही आपण आनंदाचे किंवा दुःखाचे कार्यक्रम आपल्या घरामध्ये करत असतो, त्याला तुम्ही विहाराशी जोडून करा आणि मग बघा काय तुम्हाला मिळते, कधी कशी शक्ती निर्माण होते, किती विहारामध्ये प्रचंड शक्ती समावलेली आहे. त्याचा लाभ घेणं शिका, त्याला ओळखणं शिका. अजून तुम्हाला ती ओळख झालेली नाही बऱ्याच लोकांना, त्याची ओळख करा. जसं आपण आपला वाढदिवस हॉटेलमध्ये किंवा इतर तिथे सेलिब्रेट करतो, बौद्ध देशामध्ये सर्वप्रथम ते विहारात सेलिब्रेट करतात आणि त्याच्यानंतर इतर ठिकाणी करतात, जर करायचं असलं तर. ते शिका. घरी आपण जेव्हा एखादा कार्यक्रम सेलिब्रेट करतो तो महोत्सवासारखा करतो आपण, तर त्याला घराच्या लोकांची सीमा असते, घराला सीमा आहे, तेवढ्याच लोकांच्या तुम्हाला मंगलमैत्री मिळेल, तुमच्या नातेवाईकाचे मंगलमैत्री मैत्री मिळेल, कुटुंबियांची मंगलमैत्री मिळेल, संपलं. पण विहारात जर गेलात तर लाखो लोकांची मंगलमैत्री मिळते, कारण की विहार एका घराचे नसते, लाखो लाखो लोक विहारासोबत जुळून असतात. रात्रंदिवस विहारामध्ये वंदना प्रार्थना केली जात असते, पवित्र पावन वातावरण त्या विहारामध्ये असते. आणि अशा ठिकाणी जर आपण आपला घरगुती कार्यक्रम केला, आपल्या मुलाबाळांना आपण दिशा देतो, आपल्या कुटुंबाला आपण दिशा देतो की कार्यक्रम मला विहारात घ्यायचा आहे. यावर्षी आम्ही बघितलं, एकाने वाढदिवसाचा कार्यक्रम घेतला विहारात, एवढा सुंदर झाला ना, एवढा सुंदर झाला. असे दोन चार कार्यक्रम झालेत. तर असे करणं शिका, मोठं पुण्य तुम्हाला मिळेल, ते अनुभवा. का विदेशामध्ये मोठमोठे विहार बनतात? कारण की तिथला प्रत्येक कुटुंब आत्मीयतेने तो बुद्ध विहारासोबत जुळलेला आहे. तो वंदना म्हणतो, अर्हतांचा आशीर्वाद घेतो. बुद्धाचा धम्म हा वर्तमान जीवनात फळ देणारा धम्म आहे, साक्षात्कार करवून देणारा धम्म आहे, कल्पनेवर भ्रमभ्रांतीवर आधारित नाही. जे महान अर्हत बुद्धाच्या काळात आणि त्यानंतर हजारोच्या संख्येने होऊन गेले, आजही असतात, आजही आहेत, त्या धम्मामुळे आहे. आणि म्हणून त्यांची मैत्री घेणं शिका. जे अर्हत बनून सारा जीवन आपलं लोकांच्या हितासाठी, बहुजन हिताय बहुजन सुखासाठी ते अर्पित करतात, त्यांचा आशीर्वाद, त्यांची मंगल मैत्री इतरांपेक्षा फार मोठी असते, फार मोठी असते. त्याचा लाभ घ्या. दान देणं शिका. या हाताने जे आपण मिळवतो, आपण आपल्या मुलाबाळांसाठी मिळवतो, चांगलं आहे. आपल्या पोट पाण्यासाठी मिळवतो, आपल्या नातेवाईकासाठी मिळवतो, आपल्या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी मिळवतो, हे सगळं चांगलं आहे. परंतु या हाताने सद्धम्मासाठी देणं शिका. धम्मासाठी मला द्यायचं आहे, समाजासाठी मला द्यायचं आहे. कोणी मागो न मागो, मागण्याची गरज नाही. तुम्ही स्वतः संकल्प करा बुद्धिमान माणसाने. कोणी मागण्याची गरज नाही, मला जाऊन द्यायचं आहे आणि ते पुण्य मला मिळवायचे आहे, ते पुण्य मला प्राप्त करायचे आहे. त्यामध्ये प्रचंड पुण्याई असते. असे आपण किती पैसे खर्च करतो येण्या जाण्यात, पार्ट्यामध्ये, लग्नामध्ये, जिथे तिथे फार मोठं आपलं आव आणून पैसे खर्च करतो. चांगली गोष्ट आहे, ज्यांची करण्याची तयारी आहे त्यांनी करावं करावं. परंतु धम्माला जर बेस मानून तुम्ही केलं तर फार काही तुम्हाला मिळेल. हा हात असा जर देणारा, धम्मासाठी देणारा असेल तर बुद्ध म्हणतात जो धम्माला दान देतो त्याच्या लाख लाख पटीने त्याला मिळते. कारण की धम्मभूमी सर्वोत्तम पवित्र भूमी आहे. कारण त्याचा बेसच तसा आहे, तो लोकांच्या हितासाठी आहे, धम्म कल्याणासाठी आहे. लाखो लोकांचं कल्याण, असंख्य लोकांचं कल्याण समावलेलं असते. जेव्हा अनाथ पिंडिकांनी बुद्धविहार, तुम्हाला माहिती आहे की त्यांनी जमीन घेतली सोनं अंथरून, कारण की ते जमीन तो राजकुमार विकायला तयार नव्हता, परंतु यांना घ्यायची होती की मला घ्यायची आहे. तो म्हणे तू एवढा श्रीमंत आहेस, करो कोट्याधीश तू आहेस, कशाला तुला जमीन पाहिजे ही? तो म्हणे जमीन माझ्यासाठी नाही घेत मी, मी जमीन घेतो मानवतेच्या कल्याणासाठी. या ठिकाणी मी बुद्धविहार बांधणार आहे, जमीन घेऊन माझ्या खर्चाने बांधणार आहे.
आणि त्या बुद्ध विहाराचा फायदा लाखो लाखो लोकांना मिळेल, धम्म पुढे जाईल. माझा पैसा तर मी जोपर्यंत जिवंत आहे राहील, मेल्यानंतर माझा पैसा माझ्यासोबत येणार नाही, माझी जमीन येणार नाही, माझं घरदार येणार नाही, परंतु मी विहाराला दिलेलं दान ते अमर राहील, ते मोठं दान आहे, असा त्यांनी स्वतः संकल्प केला. आणि त्यांनी करोडोचं चौपन्न कोटी रुपयाचं दान दिलं त्यावेळी दोन हजार सहाशे वर्षापूर्वी. आजचे किती कोटी झाले? आणि एवढं दान देऊन त्यांनी विहार बांधलं, एक हजार त्या ठिकाणी त्यांनी कुट्या बांधल्या, मोठं जेतवन बुद्ध विहार बांधलं. चौपन्न कोटी त्याला खर्च आला, जमिनीचा खर्च वेगळा. तर अशा पद्धतीने त्यांनी दान दिलं. आजही तो अमर झाला. किती माणसाच्या पिढ्या आल्या त्यांनी गेल्या, पण त्या विहाराचं पुण्य संपत नाही, कधी संपणार नाही. ते वाढतच असते, वाढत असते. कारण की जेवढा तो धम्म पसरतो, जेवढा तो वृक्ष वाढतो, तेवढा तो फळ देतो आणि तेवढ्या फळाचे भागी आपण दान देणाऱ्या व्यक्ती बनतो. दृश्य अदृश्य रूपाने आपलं संरक्षण होते. ती दृश्य अदृश्य शक्ती आपल्या आजारात, आपल्या व्याधीमध्ये, दुःखामध्ये, संकटामध्ये उभी राहते. आज मला सर्वात मोठा आनंद वाटतो, रोकडे मॅडम या ठिकाणी बसले आहेत. हा धम्माचा चमत्कार मी त्यांना वारंवार सांगत असतो. आज त्या एवढ्या त्यांची शारीरिक परिस्थिती वगैरे, त्यांची तब्येत बरी नव्हती, एकदा ते अचानक घरी पडल्यात, त्यांचा मला वाटते एक हड्डी फ्रॅक्चर वगैरे काहीतरी झाली आणि त्याच्यातून बाहेर निघणे, चालणे हे काही सोपं नाही. ते त्यांनाच माहिती आहे की कशा संकटातून त्या प्रयत्न करून त्या म्हणतात एका ठिकाणी I C U मध्ये ॲडमिट असताना सात लोकांना मरताना त्यांनी बघितलं. I C U मध्ये असताना बाजू बाजूची बॉडी सात तो निघून गेला, मरण पावला, तो मरण पावला, तो मरण पावला. पण त्या त्याच्यातून धम्मबळाने, पुण्यबळाने त्याच्यावर मात करून त्या बाहेर निघाल्या. त्याचबरोबर अनेक अशा पद्धतीचे उदाहरण आहे, अनेक उदाहरणं आहेत. धम्माच्या शक्तीला ओळखा, तिला जाना आणि धम्माला आपल्या मुलासारखं समजायचं. तुम्ही प्रयत्न करून बघा. जर तुम्हाला दोन मुलं असतील तर धम्माला तिसरा मुलगा समजा. आणि जे आपण आपल्या दोन मुलावर खर्च करतो, रमाईताई लक्षात घ्या, जसं आपण मुलावर खर्च करतो, धम्माला मुलगा म्हणून या धम्मासाठी मला काही देऊ दे, माझ्या हाताने देऊ दे, देऊ दे, देऊ दे, आणि मग बघा तुम्हाला काय मिळते. त्यांचा प्रयोग करून बघा. धम्मासाठी दिलेलं दान लाख पटीने लाख पटीने तुमचं कल्याण करील, तुमच्या पाठीशी उभं राहील.
आणि जीवन धन्य धन्य होईल. म्हणूनच बाबासाहेबांनी मोठ्या प्रज्ञाबुद्धीने हा धम्म दिला. आणि त्यांची इच्छा होती की जागोजागी बुद्ध विहार बनावे, धम्माचा प्रचार प्रसार व्हावा. बाबासाहेब म्हणतात की मी आतापर्यंत खूप राजकारण केलेलं आहे. बाबासाहेबांच्या भाषणाच्या सीड्या मी ऑडिट केलेल्या आहेत, त्याच्यावर दोन तीन सीड्या मी काढलेल्या आहेत. एका भाषणात बाबासाहेब म्हणतात धम्मदीक्षेनंतर की माझं उर्वरित जीवन मी आता धम्माच्या प्रचार प्रसारासाठी आणि धम्मासाठीच खर्च करण्याचा संकल्प केलेला आहे, असं बाबासाहेब म्हणतात. पण त्यांना ती वेळ मिळाली नाही. भरपूर त्यांचे काम अपूर्ण राहिले. आणि म्हणून हे जे काम आम्ही करतो भिक्खू संघ म्हणून, राहुल बोधे म्हणून, हे काम बाबासाहेबांच्या दूरदृष्टीचं काम आहे. बाबासाहेबांची फार प्रचंड दूरदृष्टी होती. गावोगावी विहार बनले पाहिजे, भिक्खू संघ निर्माण झाला पाहिजे, लोकांपर्यंत धम्म गेला पाहिजे, उपासक उपासिका वाढल्या पाहिजे. आणि आज ते पूर्ण होत आहेत. अनेक शहरामध्ये चांगले चांगले विहार निर्माण झाले, निर्माण होत आहेत. आज तुम्ही बघता. आणि ज्या ज्या ठिकाणी विहार निर्माण होतो मोठी प्रगती होते तिथल्या उपासकाची, उपासिकेंची, सगळ्यांची. ऐरोलीला जे विहार झालं मागे आपण बघितलं, त्या विहारामुळे किती नाव मिळालं त्या ऐरोलीला, किती चांगले कार्यक्रम त्या ठिकाणी झाले. तर अशा पद्धतीने विहाराचं महत्व आहे, त्याला ओळखा, समजा, आपल्या जीवनात असे काही संकल्प करा आणि त्याला परिपूर्ण करून लाभ घ्या धम्माचा. धम्म देणारा आहे, देणार आहे, त्याचं आपण जतन केलं पाहिजे. या हाताने देणं शिकलं पाहिजे. देणं शिका, जो असं घेणं शिकू नका. आता हात असा वर वर करा. आम्ही आज सर्वोदय बुद्ध विहाराच्या वतीने आम्ही ठरवतो की जे जे कार्यक्रम आम्ही घेतो लोकांसाठी फ्री ठेवतो. आम्ही लोकांच्या इच्छेने जे काही दान मिळेल दानपात्रात त्यांनी दान द्यावं. खर्च येतच असतो. दहा दिवसाचे शिबिर आम्ही घेतलं, दर दिवस किती खर्च येतो शिबिराला, पण सगळं फ्री, शिवर फ्री, हे फ्री, राहणं खाणं पिणं सगळ्या गोष्टी आम्ही विनामूल्य लोकांना देत असतो. का म्हणून? की धम्म वाढू दे, पुढे जाऊ दे, वाढू दे आणि मिळत राहील. तर अशा प्रकारे आपण प्रेरणा घ्यावी. आणि आपल्या जीवनाला पवित्र बनवावं, संकल्प करावं, आपल्या त्या ऊर्जेला जागृत करावं आणि आपल्या मुलाबाळांना तो धम्म त्यांना द्यावा, त्यांना शिकवावं. आई ही मुलाबाळांना वंदना शिकवते, मुलाबाळांना त्या मार्गावर आणत असते आणि कुटुंब हे फार सुगतीला जाणारं, प्रगतीला जाणारं बनत असते. एवढंच आजच्या ठिकाणी बोलून आज फार चांगले कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमाचं संयोजन सर्व आमच्या जे भिक्खू संघाज युनायटेड बुद्धिस्ट मिशनचे ट्रस्टी, कार्यकारिणीचे सर्व मेंबर्स या सर्वांनी मिळून केलं. त्यांचं सर्वांचं अभिनंदन. आणि आपण या ठिकाणी आलात, विशेष रूपाने आजचा वर्किंग डे असतानाही सीमाताई या ठिकाणी आल्यात, ॲडव्होकेट सोना अभय सोनवणेताई या ठिकाणी आल्यात, या ठिकाणी आपल्या शशिकलाताई आहेत, उषाताई आहेत आणि स्नेहाताई, या सर्व म्हणजे काम करणाऱ्या अशा मोठ्या महान असं त्या काम करणाऱ्या महिला आहेत, कार्यकर्ते आहेत त्या. आणि त्यांच्यापासूनही तुम्ही महिलांनी प्रेरणा घेऊन तुम्ही चांगलं बना हीच मंगलमैत्री करून तुम्हाला सर्वांना निरोगत्व लाभो, दीर्घ आयुष्य लाभो, तुमच्या व्याधी आजार दूर होवोत, धम्माचं पुण्यबळ जागो, त्रिरत्नाची मंगलमैत्री जागृत होवो, ती शक्ती तुम्हाला लाभो, तुमच्या मनोकामना पूर्ण होवोत, तुम्हा सर्वांना सुख शांती लाभो. सब्बेत्तिवो विवज्जंतु सब्ब रोगो विनस्सतु माते भवत्वंतरायो सुखी दीर्घायुको भव. अभिवादन शीलिस्स नित्यं बुद्धापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वन्नो सुखं बलंती, आयु वन्नो सुखं बलंती.
होतु मे जय मंगलम. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जय मंगलम. नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जय मंगलम. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. जय भीम.
जय भीम.
डॉक्टरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भिक्खू.
नमो बुद्धाय, जय भीम. हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल मनपूर्वक धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक, Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. धन्यवाद.